नमस्कार, आज आपण करणार आहोत आपल्या आरोग्यासाठी उपयुक्त अशी आणि पचनास चांगली असलेली आवळ्याची चटणी. आवळा आपल्या शरीरासाठी खूपच आवश्यक घटक आहे. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतं आणि आवळा केसांसाठी, त्वचेसाठी सुद्धा खूप चांगला असतो. तर आज आपण करूया अशी बहुगुणी अशी आवळ्याची चटणी. तर त्यासाठी इथे मी मध्यम आकाराचे आवळे घेतलेले आहेत, कोथिंबीर घेतली आहे, मिरची आवडीनुसार आणि तिखट तुम्हाला किती हवं त्यानुसार घेतलेली आहे, आणि चणा डाळ 1 चमचा चणा डाळ, 1 चमचा उडीद डाळ, कढीपत्ता, जिरं, बडीशेप, मेथीचे दाणे. चला तर मग बघूया आवळ्याची चटणी कशी करायची. त्यासाठी इथे मी आवळे स्वच्छ धुवून घेतलेत आणि त्यानंतर असे उभे काप करून घेतलेले आहेत. तुम्हाला आवडतील तसं तुम्ही आवळे चिरू शकता. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी त्याचा उपयोग होतो. तर चटणीसाठी सगळ्यात आधी आपण तेल घेतलेलं आहे कढईमध्ये आणि त्यामध्ये आता जिरं घातलं आहे मी, 1 चमचा बडीशेप. बडीशेपची एक वेगळी छान चव लागते चटणीला. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. त्यानंतर घालणार आहोत आपण इथे मेथी दाणे, थोडासा हिंग घालायचा आहे आवडत असेल तर. त्यानंतर मेथी दाणे घालूया. मेथी दाणे पण छान लागतात ह्या चटणीमध्ये. आवळ्याची चटणी वेगवेगळ्या प्रकारे करता येते. आज मी ह्या पद्धतीने करते आहे. याआधी पण मी आवळ्याची चटणीच्या रेसिपीचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो सुद्धा तुम्ही बघू शकता. तर हे सगळं थोडंसं थोडंसं परतून घ्यायचं आहे आपल्याला. मी इथे हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तुम्हाला जर लाल सुक्या मिरच्या आवडत असतील तर त्यासुद्धा तुम्ही घालू शकता. त्यानंतर दोन्ही डाळी घालून घेऊया, चणा डाळ आणि उडीद डाळ. त्यासुद्धा छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायच्या आहेत. आवळा आपल्या केसांसाठी सुद्धा खूप उपयोगी असतो. आवळ्याची पावडरसुद्धा तुम्ही केसांना लावू शकता, शॅम्पूसारखा त्याचा उपयोग करू शकता. <coughs> केस गळती थांबते आवळ्याने आणि केसांची वाढसुद्धा चांगली होते. तर इथे मी आता आवळे घालून घेतले आहेत आणि ते पण छान मऊ होईपर्यंत परतायचे आहेत.
आवळे थोडेसे परतून झाले की आपण कढीपत्ता घालणार आहोत त्यात. कढीपत्तासुद्धा केसांसाठी खूप उपयोगी असतो, त्यामुळे कुठल्याही चटणीमध्ये तुम्ही कढीपत्ता वापरू शकता. मी इथे थोडीशी हळद घातली आहे, तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही नाही घातली तरीही चालेल. त्यानंतर मी इथे कोथिंबीर घातली आहे. कोथिंबीर भरपूर घातली तरी चालेल, माझ्याकडे थोडीच होती म्हणून मी थोडीशी घातली आहे. त्यानंतर झाकण ठेवून इथे एक थोडंसं शिजवून घ्यायचं आहे आणि नंतर आपण एका प्लेटमध्ये काढून थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यावरच मिक्स चटणी ही मिक्सरमधून वाटायची आहे. तर आवळ्यामुळे बद्धकोष्ठता आणि ॲसिडिटी यांसारख्या समस्यांपासून सुद्धा आपल्याला आराम मिळतो. आवळा हा बहुगुणी ह्याच्यासाठीच आहे की तो आपल्या बऱ्याच गोष्टींसाठी उपयोगी आहे. डोळ्यांसाठी सुद्धा खूप, डोळ्यांची दृष्टीसुद्धा सुधारते आवळ्यामुळे. तर अशा प्रकारची ही आवळ्याची बहुगुणी चटणी तयार आहे. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा आणि कमेंट करून मला नक्की सांगा. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.